सूत्र एकशे सहासष्ट. न जागरती न निद्राती नोन्मीलती न मीलती अहो परंदशा क्वापी वर्तते मुक्तचेतसः. ज्ञानी पुरुष जागत नाही आणि झोपतही नाही. तो पापण्या उघडतही नाही आणि मिटतही नाही. पहा, मुक्तचित्त माणसाची कशी श्रेष्ठ स्थिती असते. नाथ सांगतात, इथेही सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनींनी आत्मज्ञानवंताची आणखी काही लक्षणं सांगितली आहेत. आत्मज्ञानी झोपत नाही आणि जागत नाही, पापण्यांचीही हालचाल करत नाही. अर्थात तो शरीराच्या कुठल्याच क्रियांमध्ये स्वतः सहभागी नसतो, त्या क्रियांसाठी प्रयत्नशील नसतो. त्या क्रिया घडाव्यात म्हणून किंवा घडू नयेत म्हणून तो जाणीवपूर्वक प्रयत्न करत नाही. तो सर्व क्रियांचा, सर्व गोष्टींचा साक्षी असतो. कोणत्याही गोष्टीत त्याचं स्वबळ, चित्त गुंतलेलं नसतं, कारण मुळात तो आसक्ती, अहंकार यापासून मुक्त असतो. त्याच्या कोणत्याही कृतीमागे ह्या कारक शक्ती नसतात. स्वभावधर्मानुसार कृती केवळ घडत जातात. जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरीय या चार अवस्थांपैकी तुरीय या सर्वोच्च स्थितीत त्याचं चित्त असतं. श्री अष्टवक्र मुनी ह्याच स्थितीबद्दल सांगत आहेत. अर्थात या सगळ्याचं मूळ आहे इच्छा, वासना, आकांक्षा, आसक्ती, षडविकार आणि अहंकार यांच्यापासून पूर्णतः आणि सहजपणे मुक्त असलेलं स्थिर चित्त. चित्ताची ही स्थिरता सर्वात महत्त्वाची. ज्ञानी पुरुषच ह्या स्थिरतेला प्राप्त होतो. चित्त स्थिर झालं की द्वंद्व नाही, चिंता नाही, भीती नाही, त्यामुळे अशांती नाही. ज्ञानवंताचंच मन शांत आणि बुद्धी स्थिर असते. तोच साक्षीभावानं वर्तू शकतो. परम आत्मतत्वाशी, सर्वव्याप्त चैतन्य शक्तीशी एकरूप झाल्यामुळेच तो या परम अवस्थेला नव्हे परमस्थितीला प्राप्त होतो.